पालन, या धर्माचं पालन जर कुणी जर खरं म्हणलं तर करायचं म्हणलं ना, या धर्माचं पालन केलं माझ्या धर्मवीर संभाजी महाराजांनी. धर्माचं पालन महाराज, धर्माचं पालन केलं महाराज शिवाजी महाराजांनी. धर्माचं पालन केलं माझ्या अनेक मावळ्यांनी. या धर्माचं पालन केलं माझ्या साधू संतांनी. या धर्माचं पालन केलंय स्वराज्याच्या रयतेने. या धर्माचं पालन केलंय तुम्ही आम्ही. अहो जर का छत्रपती शिवाजी महाराजांनी या आपल्या धर्माचा प्रचार आणि प्रसार, अवघा महाराज या धर्म जो आपला आहे ना तो धर्म टिकून ठेवण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं आहे. अहो आपल्या सगळ्यांना माहिती आहे, काय सगळ्यांना माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी खान मारला, काय पण खान मारल्याच्या नंतर शिवाजी महाराज नेमके कुठे गेले हे बहुधा सगळ्यांना माहिती नाही. अहो दहा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणसाठ राजाने खान मारला. दहा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणसाठ ला राजाने खान मारला. मग अकरा नोव्हेंबरला राजा कुठे? राजांनी राजांनी दोन वाजता दोन वाजता राजाने खान मारला. सहा वाजता राजा कुठे? राजाने दोन वाजता खान मारला. अडीच वाजता राजाने घोड्याला टाच मारली. राजा वाई प्रांतात गेलं. राजाने वाई प्रांत काबीज केला. राजा सातारा प्रांतात गेलं. राजाने सातारा प्रांत काबीज केला. राजा वारणा नदीच्या खोऱ्यात गेलं. राजाने वारणा नदीच्या खोरं काबीज केलं. राजा कोल्हापूर प्रांतात गेलं. राजाने कोल्हापूर प्रांत काबीज केला. आणि एक डिसेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी राजाने पन्हाळ्यावर भगवा फडकवला. ज्यावेळेस ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी पन्हाळ्यावर भगवा फडकवलेला आहे ना, त्याच वेळेस त्यावेळेस अवघ्या पन्हाळ्याला सिद्धी जोहरचा वेढा पडलेला आहे. राजांना राजांना काही कळेना काय करावं. राजे पंतांना म्हणताय, पंत पंत आपल्याला काहीही करून रायगडावरती जायचंय. पंत पंत तातडीनं एका माझ्यासारख्या हुबेहूब दिसणाऱ्या मावळ्याची काय का पंत माझ्यासारखा दिसणारा हुबेहूब मावळा आम्हाला हवा. पंत तातडीनं केला शेघाडची रसद धाडा. राजा शेघाडची गरज नाही. राजा आपल्या मावळ्यांमध्ये आपल्या मावळ्यांमध्ये तो आहे. राजा राजा तुमच्यासारखा दिसतो, तुमच्यासारखा बोलतो. राजा त्याची धाड तुमच्यासारखी, राजा राजा त्याची मिशी तुमच्यासारखी, राजा राजा त्याचं जिरे पण तुमच्यासारखा, राजा राजा त्याचं चालणं तुमच्यासारखं, राजा एवढाच काय राजा त्याचं नाव देखील तुमच्यासारखं आहे. राजा त्याचं नाव आहे शिवा काशीद. बोलवा बोलवा.
शिवाला बोलवा, शिवाला. शिवाला शिवाला शिवा राजांसमोर उभा राहिला. शिवा राजाला म्हणतोय, होय राजा, या शिवा न्हाव्याचा या शिवा न्हाव्याचा मुजरा स्वीकारावा राजा, शिवा न्हाव्याचा मुजरा स्वीकारावा. राजा सांगा राजा, कधी त्या सीत्याकडे जायचंय राजा? हो राजा, आत्ता जातो आणि त्या सीत्याचं मुडकं तुमच्या पुढे आणतो राजा. हुकुम सोडा राजा, फक्त हुकुम. हे सीत्या, शिवा शिवा, अरे तुला कसं तर आम्ही तुला सीत्याकडे धाडणार आहे. हो राजा, राजा तुमच्या काळजाचा तुमच्या काळजाचा ठोका देखील मला कळतो राजा. राजा हे काय आहे राजा, हे काय आहे? अरे शिवा शिवा, पण तुला मरणाच्या दारात जायचंय, अरे तुला भीती नाही का वाटत? हो राजा, राजा भीती कशाची? त्या सीत्यानी त्या सीत्यानी कापल्या जरी नसा आमच्या तरी उधळ होईल बघल्या रक्ताची, आणि फाडली जरी छाती आमची तरी मूर्ती दिसेल शिवरायांची, मूर्ती दिसेल शिवरायांची. राजा मरणाची फिकीर मला नाही राजा. हो राजा, राजा माझं भाग्य किती बघता राजा. राजा जन्माला जरी शिवा पाटील म्हणून आलो असलो ना तरी मरताना छत्रपती शिवाजी महाराज म्हणून मरतोय. हे मोलाचं भाग्य काय कमी आहे का? हो राजा, राजा फक्त सांगा राजा, कधी त्या सीत्याकडे जायचंय? शिवा शिवा तुला सगळं सांगतो बघ शिवा, तू थांब जरा. नाईकांना बोलवलं आणि नाईकांना बोलवलं, नाईक म्हणतात, हो नाईक, राजा कशाला बोलवलं राजा? ऐका नाईक, नाईक आसपासचा एक गड शोधा नाही, नाईक त्या गडावरती आपण जाणार राजा. नाईक गड शोधायला चालू करा. नाईक गड शोधायला गेले. अवघ्या दोन तीन दिवसात गड शोधला, आले पळत पळत नाईक. नाईकांनी सांगितलं, राजा शोधला गड. हो राजा, राजा जसं ते औरंगाबादला जसं ते औरंगाबादला सुरत आहे ना राजा, सुरत तसा ते सायगड दिसतोय राजा. राजा गडाचं नाव आहे विशाळगड. झालं, तातडीने गड काबीज केला, केला राजा गड काबीज झालं. दोन पालख्या तयार करायला सांगितल्या, दोन्ही पालख्या तयार झाल्या. एका पालखीत एका पालखीत छत्रपती शिवाजी महाराज बसलेले आहेत आणि दुसऱ्या पालखीत शिवा न्हावी बसलेला आहे. दोघांची पालखी विरुद्ध दिशेला जाताना राजांची पालखी शिवाच्या शामियान्याकडं, राजांची पालखी विशाळगडाकडं, तर शिवाची पालखी सीत्याच्या शामियान्याकडं. दोघांची पालखी विरुद्ध दिशेला जाताना तिकडून राजाने सांगितलेलं नाईकांना, राजाने सांगितलेलं शिवाला, ऐक शिवा, शिवा तुला सीत्याच्या शामियान्याकडे नाही जायचं. शिवा शिवा त्या सीत्यांच्या हेरांना चकवा देऊन तुला परत शिवागडाकडे यायचंय शिवाय राजा नाही राज राजा मला माझं भाग्य ओलांडायचं नाही राज. मला माझं भाग्य कामी आलं पाहिजे राज. जाणार राजा शिवा सिद्ध्याकडं. शिवाची पालखी गेलेली आहे. तिथं सिद्धी जोहरचा तिथं सिद्धी जोहरचा इशारा दिसते ती बसून शिवाला पकडलं. त्याला असं वाटलं, अरे ह्या मोठ्या फौजांमध्ये राजेच असतात, त्या पालखीमध्ये देखील राजाच असेल. तिथं त्यांनी पालखी बघितली आणि पालखी बघितल्याच्या नंतर दिसले छत्रपती शिवाजी राजे. सच बताओ, सच बता, तू है ना शिवाजी? चल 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 हमारे साथ चल, हमारे हुजूर के सामने. तसा शिवा आला, शिवा आला आणि तो सिद्ध्या कडाडला, ए खुदा, हवा पानी तूफान और इस सिद्धि को कोई नहीं रोक सका, जो अफजल खान नहीं कर सका, जो आदिल शाह नहीं कर सका, जो फकीह औरंगजेब नहीं कर सका, वो मैंने करके दिखाया. हवा पानी तूफान और इस सिद्धि को कोई नहीं रोक सकता, कोई नहीं. ए सच बता, तू है ना शिवाजी? चल चल चल, घुटने टेक हमारे सामने घुटने. अरे कुर्निश कर हमको कुर्निश. हे हाय, मी तुला इथं कुर्निश करावी एवढी तुझी लायकी नाही आणि मी तुझ्या समोर घुटने टेकावे एवढी तुझी पात्रता नाही. ऐक सिद्ध्या, सिद्ध्या तो स्वराज्याच्या मातीत उभा आहे, इथंच माती करू तुझी. अरे तू आमच्याच वाटेवर येऊन आमच्याशीच वाटेमारी करतो तर तुझ्या वाटेवर जाऊन तुझी वाट लावल्याशिवाय आम्ही आमच्या वाटेवर येत नाही. हे शिवा सिद्ध्या, तू स्वराज्याच्या मातीत आहेस एवढा ध्यानात ठेव सिद्ध्या. कसा कसा तो अफजल खानाचा पोरगा आला फाजल खान. अरे त्या अफजल खानाचा त्या अफजल खानाचा कोथळा राजांनी काढलेला. त्या अफजल खानाचा पोरगा आला फाजल खान आणि फाजल खान म्हणतो, कहा है, कहा है वो शिवाजी? हमें देखना है वो शिवाजी को, हमें देखना है वो शिवाजी को. ये देखो, ये देखो, तुम हमारे सामने बैठा है वो शिवाजी, यही है, यही है वो शिवाजी. जसा त्या खानाने राजाने बघितलं, खान कडाडला, ये शिवाजी नहीं है, ये शिवाजी नहीं है, ये कोई भाई रुपया है हुजूर, हुजूर ये शिवाजी नहीं है हुजूर. हमने देखा है उस हमने देखा है उस आंखों को, हमने देखा है उस शिवाजी को, ये शिवाजी नहीं है, ये कोई भाई रुपया है हुजूर, ये शिवाजी नहीं है.
तिकडून सिद्धी जोहरचा हेर आला आणि हेर आल्यावर म्हणतो, हो हुजूर हुजूर, आपने इस किसको पकड़ा है? वो शिवाजी विशालगढ़ के ऊपर जा रहा है, जल्दी से उसे पकड़ने जाओ. अरे काढल्या ह्या तिघांनी मेला तू तलवारी. अरे घालला शिवाच्या थाटाळात. एवढ्यात शिवा म्हणतो, ए सिद्ध्या, आमचं राज आहेत ना, आमचं राज आमच्या काळजात असल्यात रे काळजात. एवढ्या सहजासहजी तुला आमचं राजा घावणार नाही. इधर इधर है तेरा शिवाजी, यहाँ पर है तेरा शिवाजी, तेरे मन में है ना शिवाजी. अरे काढली तलवार आणि खुपसली छातीत. जसा शिवा म्हणतो, होय राज, या शिवा न्हाव्याचा या शिवा न्हाव्याचा शेवटचा मुजरा स्वीकारावा राज, शेवटचा मुजरा स्वीकारावा. तोपर्यंत तोपर्यंत आपल्या राजांनी चार पाच गावं ओलांडलेली. राजे राजाच्या छोट्याशा खिंडीत येऊन पोचले. आणि जसे राजे जसे राजे खिंडीत येऊन पोचले, खिंडीत आल्याच्या नंतर एका मावळ्याला एका मावळ्याला घोड्यांच्या टापांचे आवाज येऊ लागले, घोड्यांच्या टापांचे आवाज येऊ लागले. ठप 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 घोड्यांच्या टापांचे आवाज येऊ लागले. आला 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 माझा शिवा आला. हो राज, राजा हा शिवा नाही राज, राज राज गनीम आलाय, राज गनीम. जसं सांगितलं गनीम आलं, तसं राजाने सांगितलं. बाजी काका म्हणायला लागले, हो राज, राज गनीम आल्यात राज, राज तुम्ही तातडीनं विशाळगडाकडे जावा राज. राजा ह्या मुघलांना या मुघलांना या दोन खिंडीमध्ये या रक्ताची भूमी अख्खी पावन करतो आम्ही राज. त्या मुघलांना इथं कापून काढतो आम्ही राज. राज जावा राज, विशाळगडावरती जावा राजा तुम्ही. काका काका आम्ही तुम्हाला एकटं सोडून नाही जाऊ शकत काका. तसं बाजी काका म्हणायला लागले, हो राज, राज एक मावळा जरी असलो ना तरी वडीलकीच्या नात्याने तुम्हाला सांगतो राज, तरी वडीलकीच्या नात्यानं तुम्हाला सांगतो राज, राज राजा लाख मेल तरी चालतील राज, पण लाखांचा पोशिंदा हा जगलाच पाहिजे, लाखांचा पोशिंदा जगलाच पाहिजे. ठरवलं राजांनी. आता वडीलकीचं नातं समोर आल्यावर राजा तरी काय करणार? राजा म्हणाले, जातो जातो आम्ही काका. रायाजी पाटलांसोबत, कोणाजी पाटलांसोबत राजे विशाळगडाकडे निघाले. बाजी काकांनी बाजी काकांनी घेतले दोन हातावर दोन घाट पेटे. मुघल समोर आहेत. मुघलांचा पहिला वार आला. बाजी काका कडाडले, अरे साप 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 साप, रक्ताच्या आळवण्या तिथं पडायला लागल्या.